महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, भारतभूमीच्या क्षितिजावर अनेक तेजस्वी तारे चमकले. काही ताऱ्यांचे रूपांतर उल्कांत होऊन काळाच्या उदरात ते लोप पावले. परंतु एका अलौकिक ताऱ्याने आपले तेज दिवसेंदिवस वाढवतच नेले. तो तारा म्हणजे महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर होय. बाबासाहेबांचे मूळ नाव भीमराव सकपाळ होते. पुढे शाळेतील आंबेडकर गुरुजींमुळे ते बाबासाहेब आंबेडकर झाले. हे मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबवडे गावचे. त्यांचे वडील लष्करात होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. बाबासाहेबांच्या आईचे नाव भीमाबाई म्हणून त्यांचे पाळण्यातील नाव भीम असे ठेवण्यात आले. भीमाची बुद्धी सतेज, प्रखर, तरतरीत अशी होती. मोडेन पण वाकणार नाही असा स्वभाव होता. गरिबीमुळे त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण कसेबसे झाले. बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड महाराजांनी त्यांची प्रखर बुद्धिमत्ता पाहून त्यांना अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी पाठवले. तेथे M.A., PhD करून ते इंग्लंडला गेले. तेथे ते MSc झाले व बार ॲट लॉ पदवी घेऊन मायदेशी परतले. त्यांना पदोपदी अपमान, अवहेलना सहन कराव्या लागल्या. अस्पृश्यतेला कंटाळून ते बडोदा सोडून मुंबईला आले. शाहू महाराजांच्या मदतीने त्यांनी 1920 साली मूकनायक नावाचे पाक्षिक काढले. बहिष्कृत हितकारिणी सभा नावाची संस्था स्थापन केली. रायगड जिल्ह्यातील महाड येथे अस्पृश्य परिषद भरली होती. हजारो लोक आले होते. तेथील हजारो वर्षांची चाल मोडून चवदार तळ्याचे पाणी सर्वांनी प्राशन केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री झाले. भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूप परिश्रम घेतले. म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. त्यांनी लिहिलेला दी अनटचेबल्स हा इंग्रजी ग्रंथ प्रसिद्ध झाला.
14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. 6 डिसेंबर 1956 रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सोडून बुद्धचरणी विलीन झाले. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या महामानव भारतरत्न युगपुरुष क्रांतिसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. धन्यवाद.